हॅलो, तर दोन दिवस आपले व्हिडिओ झालेले नाही आहेत. ॲक्च्युली खूप कंटेंट आणि खूप काही प्लॅनिंग मी तुमच्यासाठी बनवून ठेवलं होतं, बट अनफॉर्च्युनेटली कसं असतं आहे, काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि त्या ज्या होतात तर त्याला आपल्याला फेस करावं लागतं. तर आजच्या व्लॉगची सुरुवात हॉस्पिटलमधून. तर राशी ॲडमिट आहे, छोटी राशी आहे ना, तर तिला बरं वाटत नाही आहे. काय झालं, सकाळी अचानक तिला रात्री ताप आला होता थोडा, पण असं काही मेजर आम्हाला वाटलं नाही. आम्ही औषध घातलं, ती छान झोपली आणि सकाळी उठल्यावरती तिला एकदम थंडी वाजून आली. म्हणजे तिने सॉक्स वगैरे सगळंच काढलं होतं आणि तिला खूप थंडी वाजून आली आणि एकदम तिनं अंग असं अकडलं. आणि फर्स्ट टाईमच आमच्या बाबतीत असं होत होतं, कधी झालं नव्हतं. आणि आम्ही दोघेच घरी आणि काहीच सुचलं नाही. लगेचच आम्ही फास्टमध्ये उठलो आणि हॉस्पिटलसाठी निघालो. तिच्या तब्येतीची अपडेट द्यायची झाली तर ती बिलकुल ठीक आहे आता. खूप छान रिस्पॉन्ड करते ट्रीटमेंटला आणि उद्याच डिस्चार्ज आहे. म्हणजे साधारण दोन दिवस ॲडमिट, म्हणजे काही असं मेजर प्रॉब्लेम नव्हता, बट डॉक्टर बोलले की थोडंसं आपण ऑब्झर्वेशन खाली ठेवूयात की आता जे झालं होतं तर ते परत व्हायला नको. तर हा जो व्हिडिओ आहे तर तो बनवण्यामागचं मेन रिझन म्हणजे की आता थंडी चालू आहे, भरपूर जणांची छोटी छोटी मुलं आहेत, तर त्यांच्यासाठीच थोडीफार हेल्पफुल होईल असं मला वाटलं. तर मुलांना किती जरी नाही म्हटले, किती जरी रडले तरी कंपल्सरी थंडी असेल ना तर सॉक्स किंवा कानटोकूचं असेल किंवा फुल ड्रेस असतील तर ते घालून झोपा. कारण मी पण यांना घालूनच झोपवते, बट या काढतात, सॉक्स पण काढतात, टकूचे पण काढतात, ड्रेस पण कधी कधी तर काढतात, अंगावर तर बिलकुल घेत नाहीत. त्यामुळे काय होतं, लहान मुलांची प्रतिकारशक्ती कमी असते ना, त्यामुळे त्यांना लवकर थंडी वाजून येते. आणि मेन म्हणजे त्यांना काय झालं तर काय होतं आहे नक्की तर ते आपल्याला सांगू शकत नाहीत. आणि भरपूर पॅरेंट्सच्या बाबतीत अशा नवीन गोष्टी फर्स्ट टाईम घडत असतात आणि त्याच प्रकारे आमच्या पण बाबतीत घडली. फर्स्ट टाईमच असं झालं की तिला एकदम अशी थंडी वाजून आली आणि तिने एकदम अंग आकडलं. तर हे थंडीमुळे होतं आहे किंवा तिला ताप आला होता, त्यामुळे टेम्परेचर पण अंगात होतं, त्यामुळे थंडी सहन होत नाही. बट स्टील त्यांचं एक नेचर असतं आहे की सगळं अंगावरचं काढून टाकायचं, कारण त्यांना काहीच समजत नसतं आहे. तर मला असं वाटलं की जे माझ्यासारखेच पॅरेंट्स आहेत तर त्यांच्यासाठी ही व्हिडिओ युजफुल राहील. तर ती ॲब्सोल्युटली फाईन आहे आता, छान आहे आता. इथे थोडासा देसी जुगाड, म्हणजे ॲक्च्युली काय होतं आहे, वरती ट्यूबलाईट आहे, ट्यूबलाईटची लाईट ना डायरेक्ट तिच्या चेहऱ्यावरती पडते, तर त्यामुळे मी तिथे थोडंसं हे ओढणी आहे माझी, तर ती मी तिथे लावून ठेवली आहे. तर तुमच्या मनामध्ये हा पण प्रश्न आला असेल की मी राशीला घेऊन दवाखान्यात आहे तर गिरिजा कुठं आहे? तर गिरिजा तिच्या आजीसोबत म्हणजेच माझ्या मम्मीसोबत माझ्या आजीकडे गेलेली आहे. ती सुद्धा छान आहे तिथे, कारण तिला मम्मीची सवय आहे, त्यामुळे मी बिनधास्त आहे राशीसोबत. फोन आहे तो, फोन आहे अगं, फोन वे.
उमा कर, उमा कर, उमा कर. मुआ. ए दिंपी, ए दिंपी. No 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 no. म्याव कर, म्याव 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 कर, म्याव कर, कर, म्याव कर, म्याव कर, म्याव. तर ब्लॉग बंद करते, एंड करते. तर राशीच्या फास्ट रिकव्हरीसाठी प्रे करा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.